राजकोट मालवण येथे छत्रपती शिवरायांचा पुतळा निकृष्ट कामामुळे कोसळल्यानं तसेच महिलांवर होणारे अत्याचार थांबविण्यात हे सरकार अपयशी ठरल्यानं या सर्व बाबींचा निषेध म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार नाशिक शहर जिल्ह्याच्या वतीनं शहर जिल्हाध्यक्ष गजानन नाना शेलार यांच्या वतीनं निषेध दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. महायुतीच्या काळात झालेला पेपरफुटी घोटाळा, बळीराजाची होणारी आत्महत्या, महापुरुषांचा अवमान, आरक्षणाच्या नावाखाली होत असलेली राजकीय खेळी यासारख्या अनेक विषयांवर निषेध म्हणून असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं महायुतीच्या या काळामध्ये निषेध दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष गजानन शेलार, शहर जिल्हा सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, लक्ष्मण मंडाले, नितीन बाळा निगळ, शादाब शेख, राजाभाऊ पवार उपस्थित होते.
सरकारचे काळे कारनामे, युती सरकारचे काळे कारनामे, या काळे कारनाम्याचा धिक्कार करण्यासाठी या ठिकाणी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, शहराध्यक्ष असतील, अनेक विभागाचे विभागीय अध्यक्ष असतील, विधानसभा अध्यक्ष असतील, महिलांचे पदाधिकारी असतील, या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. युती सरकारच्या काळामध्ये बेकायदेशीर आणि फक्त त्याच्यामधून आर्थिक लाभ व्हावा या दृष्टिकोनातून या ठिकाणावर मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार माजवण्याचा प्रकार केलेला आहे. आज जर का तुम्ही बघितलं तर नाशिक शहरामध्ये पी डब्ल्यू टीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा आहे. या ठिकाणी आमदार कोट्यावधी रुपयांचे कामं, शंभर कोटी कोणाचे पाचशे कोटीचे कामं सुरू आहे. त्याच्यातून आमदारांना वीस टक्के ते वसुली करतात, सतरा टक्के ते वीस टक्के अधिकारी वसुली करतात. महानगर जे इतर शासकीय कर असतात, जी एस टी असेल, हे असेल, त्याला अठरा टक्के लागतात. जवळपास अठ्ठावन्न टक्के हा खर्च हा त्या काम कामामधून जातो आणि बाकी तो नफा धरला तर वीस पंचवीस टक्के नफा ठेकेदाराचा असतो. म्हणजे एक कोटीच्या कामामध्ये फक्त वीस लाखाचं काम होतं आणि काही ठिकाणावर तर शून्य काम न करता पूर्णपणे पैशाची वसुली केली जाते. मिलीभगत अधिकारी, आमदार आणि ठेकेदार यांच्या माध्यमातून मिलीभगत करून पूर्णपणे पैसे, रस्ते आणि कामं खाण्याचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र असेल, सरकारी रुग्णालय असेल, महिलांना जे काही लैंगिक अत्याचार असेल, बेपत्ता महिला असतील, अशा अनेक माध्यमातून या ठिकाणावर स्वस्त गॅस देण्याचं आश्वासन असेल, आता लाडक्या बहिणीचं सुद्धा त्यांनी काढलेलं आहे. जे युपीमध्ये सरकार आहे, एम पीमध्ये, मध्य प्रदेशमध्ये सरकार आहे, त्यांनी लाडली बहीण काढली होती. इलेक्शन संपलं आणि लाडली बहीण बंद झाली. इथे सुद्धा इलेक्शनसाठी, म्हणजे केवळ राजकारणासाठी ती.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.